नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या चोवीस मार्चला म्हणजे रविवारी या दिवशी आली आहेत होळी. ही होळी आपल्या दारात किंवा गल्लीमध्ये पेटवली जाते. मनातील वाईट विचार या होळीत जाळून टाकले जातात, म्हणजे वाईटावरती चांगल्याची मात म्हणून ही होळी आपण साजरी करत असतो. ही होळी साजरी करण्याची परंपरा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी आहे. होळीच्या दिवशी होळीसाठी लहान मुलं टिमकी वाजवतात, होळीच्या भोवती बोंब मारत फिरतात. अशी ही होळी आपल्या जीवनातील अडचणी देखील दूर करू शकते. एखाद्याच्या घरी सर्व काही सुरळीत सुरू असताना अचानक वाईट घटना घडायला सुरुवात होते. घरात येणारी लक्ष्मी ही थांबत असते. लोक पैशामध्ये बुडतात, त्यांच्यावर कर्जाचा डोंगर होत अस होत असतो. हातात पैसा नसतानाही दवाखाना मागे लागत असतो. एखादी मोठी घटना ही आपल्यासोबत घडत असते आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कर्जाचा डोंगर हा आपल्यावरती होत असतो आणि यामध्ये संपूर्ण माणूस हा अडकवून जात असतो. आणि म्हणूनच तुम्हीही अशा संकटांचा सामना करत असतील तर तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी एक विड्याच्या पानाचा अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला या होळीच्या दिवशी अशा ठिकाणी एक विड्याचं पान हे अर्पण करायचं आहे. हे अर्पण केल्याने गरिबी ही नावालाही उरणार नाही, आर्थिक संकट दूर होईल, सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन आयुष्यभर आपल्याला पैसा, धन संपत्ती ही कमी पडणार नाही. असा हा अतिशय प्रभावशाली उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, होळीच्या दिवशी विड्याच्या पानाला विशेष महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये विड्याच्या पानाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं, म्हणून कोणतीही पूजा करत असताना तिथे विड्याची पानं ही वापरली जातात. या विड्याच्या पानाच्या टोकाला लक्ष्मीचा सहवास असतो. त्याचबरोबर विड्याच्या पानाच्या उजव्या बाजूला ब्रह्मदेवाचा सहवास असतो आणि विड्याच्या पानाच्या मधोमध सरस्वती देवीचा वास असतो. त्याचबरोबर विड्याच्या डाव्या बाजूला पार्वती देवीचा वास असतो आणि तसेच या विड्याच्या पानाच्या लहान देठांमध्ये महाविष्णूचा वास असतो. मागील बाजूस चंद्रदेवतेचा वास असतो आणि सर्व कोपऱ्यांमध्ये परमेश्वराचा वास असतो. आणि म्हणूनच कोणत्याही पूजेच्या ठिकाणी विड्याच्या पानाचा वापर हा केला जातो. आणि म्हणूनच आपल्याला या होळीच्या दिवशी, या दिवशी पौर्णिमा देखील आहे आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही होळीच्या दिवशी विड्याच्या पानाचा हा प्रभावी उपाय जर केला तर तुम्हाला कधीही पैशाच्या अडचणी या येणार नाही. तुमच्याकडे सदैव लक्ष्मी ही टिकून राहील आणि तुमचे सर्व आर्थिक संकट हे दूर होतील. आणि हेच खाऊची पानं जी आहेत तर ती तुमच्यासाठी होळीच्या दिवशी वरदान ठरतील.
तर तुम्हाला उपाय करण्यासाठी तीन खाऊची पानं घ्यायची आहेत, म्हणजे तीन विड्याची पानं जी असतात तर ती तुम्हाला घ्यायची आहेत. ही विड्याची पानं घेताना तुम्हाला चांगली घ्यायची आहेत, कुठेही पिवळी झालेली किंवा कुठेही चिरलेली, कट झालेली अशी ही पानं तुम्हाला घ्यायची नाही. तीन चांगली अखंड तुम्हाला ही विड्याची पानं, याला आपण खाऊची पानं देखील म्हणतो, तर ती तुम्हाला घ्यायची आहे. यानंतर ही पानं तुम्हाला स्वच्छ धुवून काढायची आहे. धुतल्यानंतर व्यवस्थित तुम्हाला पुसून काढायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला थोडंसं शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे. या तुपामध्ये तुम्हाला ही तीन पानं जी आहेत तर ती तुम्हाला भिजवायची आहे. आणि यानंतर बघा, होळीच्या दिवशी आपण सर्वजण होळीची पूजा करण्यासाठी जात असतो. होळीला आपण पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतो, त्याचबरोबर होळीमध्ये अनेक प्रकारच्या वस्तू देखील अर्पण केल्या जातात. तर आपल्याला या वस्तू अर्पण करताना, ही होळीची पूजा करताना हे तीन विड्याचे पानं जे आहे तर ती होळीमध्ये आपल्याला अर्पण करायचे आहे. हे अर्पण केल्याने आर्थिक संकट दूर होते आणि पैशाची कमतरता ही आपल्याला कधीही भासत नाही. यामुळे तुम्ही विड्याच्या पानाचा हा एक प्रभावी उपाय नक्कीच होळीच्या दिवशी करून पहा. उपाय हा खूप सोपा आहे, छोटा आहे, पण अतिशय प्रभावी आहे. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक उपाय करायचा आहे. तर होळीच्या दिवशी आपल्याला होळीमध्ये गहू आणि ज्वारी अर्पण करायचे आहेत. एक मूठभर गहू घ्यायचे आहेत, एक मूठभर ज्वारी तुम्हाला घ्यायची आहेत आणि ही तुम्हाला जेव्हा तुम्ही होळीची पूजा करायला जाणार आहे त्यावेळी तुम्हाला होळीमध्ये अर्पण करायचे आहे. होळीच्या दिवशी जर आपण हे दोन धान्य होळीमध्ये अर्पण केले तर माता लक्ष्मीची कृपा ही आपल्यावरती प्राप्त होत असते. आणि अग्नीला आपण धान्य अर्पण केलं तर जीवनात आपल्याला कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही. त्याचबरोबर जर आपल्या घरी स्वयंपाक केल्यानंतर न जास्त प्रमाणात स्वयंपाक उरत असेल, अन्न वाया जात असेल तर ते सुद्धा आपल्या घरातून जास्त अन्न वाया जात नाही. यामुळे सदैव अन्नपूर्णा आपल्या घरामध्ये वास करत असते आणि सोबतच लक्ष्मीसुद्धा आपल्या घरामध्ये टिकत असते. यामुळे तुम्हाला हे दोन धान्य जे आहे तर ते आवर्जून या होळीच्या दिवशी होळीमध्ये तुम्हाला अर्पण करायचे आहे. तसेच तुमच्या जीवनामध्ये सुख शांती नसेल, सतत काही ना काही संकट येत असेल, काही ना काही अडचणी असेल, भरपूर दिवसापासून मनामध्ये एखादी इच्छा असेल, प प्रयत्न कष्ट करूनही तुमची इच्छा ही पूर्ण होत नसेल, अडचणी आणि संकट हे संपत नसेल तर तुम्हाला होळीच्या दिवशी काय करायचं आहे, चंदनाची जी लाकडं असतात तर तुम्ही एक लाकूड आणलं तरीही चालेल. एक छोटंसं चंदनाचं लाकूड आणायचं आहे आणि तुमच्या हाताने तुम्हाला होळीच्या दहनामध्ये हे लाकूड तुम्हाला टाकायचं आहे. असं केल्याने तुम्ही जीवनात सतत येणाऱ्या समस्यांवरती मात करू शकतात.
तुमच्या प्रगतीचा मार्ग जो आहे तर तो कोणीही थांबवू शकणार नाही. तुमची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होईल. सर्व इच्छा आकांक्षा तुमच्या नक्कीच पूर्ण होतील आणि जीवनात सुख, शांती, समृद्धी ही सुद्धा कायम टिकून राहील. यामुळे तुम्ही हा उपाय देखील करू शकतात. चंदनाचं लाकूड हे तुम्हाला कुठे भेटेल? तर चंदनाचं लाकूड हे तुम्हाला कोणत्याही पूजेचं साहित्य जिथं मिळतं तिथं तुम्हाला हे लाकूड नक्कीच भेटून जाईल. तर पहा, अशा पद्धतीने तुम्हाला विड्याच्या पानाचा हा एक उपाय करायचा आहे आणि तसेच तुम्हाला इतर दोन उपाय मी जे सांगितले आहेत तर ते सुद्धा तुम्हाला होळीच्या दिवशी करायचे आहेत. हे तीनही उपाय तुम्ही सोबतच केले तरी सुद्धा चालेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.